नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड, राणीचं नाव घेतो आता तरी वाट सोड. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी, राणीला येऊ द्या घरात, आवडली ना तुमची वहिनी. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. मायेनी वाढवले, संस्काराने घडवले, रावांचं नाव घ्यायला ननंदबाईंनी अडवले. जमले आहेत सगळे सासरच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, रावांचे नाव घेते सासरच्या घरात. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात, रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, रावांचे नाव घेऊन करते घरात परत एंट्री. उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते पहिले पाऊल. लग्न झाले आता आमची भरू दे संसार वेल, रावांचे नाव घेते वाजवून सासरच्या घराची बेल. हिरव्या हिरव्या जंगलात झाडे घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रावांचं नाव घेऊन ओलांडते मी माप. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते मी आज. माहेरी साठविले मायेची मोती, रावांचं नाव घेऊन जोडते मी नवी नाती. मोऱ्यांची लेक झाली वटाण्यांची सून, भरतरावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. सुखी ठेवत सर्वांना ब्रह्मा विष्णू महेश, रावांचे नाव घेऊन करते आज गृहप्रवेश. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.